बघ तिकडं आष्टीच्या लाईटा पर इकडे येतो.
करमत नाही.
हे काय आहे? मी ते आंबाचे.
काय नाही, चला. सर्वांना गुड नाईट. आणि संध्याकाळच्या किती वाजलेत आत्ता? तर संध्याकाळचे किती वाजलेत विराज? 8. तर आम्हाला आत्ता जायचं नव्हतं, पण अचानक आम्हाला जायचं आहे मामाच्या गावाला. का जायचं आहे? तर मम्मीने आम्हाला बोलिले. आम्हाला बोलिले म्हणजे विराजला बोलिले. का बोलिले त्याचं कारण पण मी सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघत राहा, कारण आता विराजला का चाललंय हे आत्ता मला व्हिडिओमध्ये नाही सांगतेत, कारण विराज सांगत नाही म्हणून. पण मी नंतर थोड्या वेळाने सांगणार आहे. कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. कारण काय आहे, आता त्याच्या मम्मीने आम्हाला आत्ताच फोन केला होता संध्याकाळी 8:30 वाजता. जवळपास 8 8:30 वाजतच आल्यात आणि आम्हाला जायचंय मामाच्या गावाला. काय माहीत, हां, सगळे कारण मी
मला नेलंय.
संध्याकाळी न्यायला येऊन तुला मी पुन्हा. बरं बरं. तर काय आहे, विराजला का न्यायचंय आणि काय कारण आहे आणि विराज का जायचा म्हणतोय आणि मम्मीने का फोन केलंय, सगळं पुढं मी सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता दुकान बंद करतोय आणि लवकरच 9 वाजेपर्यंत तिथं जायचंय. विराज म्हणतोय चला चला. आता मम्मीकडे आता नादावलाय आणि बळत चाललाय नादून, नाही तर येत नव्हता, बळत चाललाय. त्याचं कारण पुढे गेल्यावर सांगतो. लय पोरग इवळत आहे, बघतो अगोदर काय होतंय. का र, काय झालं? आलो, चप्पल घेऊन आलो. चप्पल घेऊन सर थांबा ना विराज. आता विराज गेलाय चप्पल बघायला. चला, सापडा चप्पला. चला टपा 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 जायचंय, उशीर होतो की. चप्पल लवकर पायात घाल.
तुला जायचं नव्हतं ना रे?
जायचं नव्हतं, पप्पा आलाय, पण आता जा चाललो आम्ही.
सकाळचं ना.
घाल चप्पल, घाल चप्पल.
ध्यान आलं.
चला, मम्मीचं ध्यान आलं, जायचंय. पप्पा पळाला, पप्पा आता तोवर नको माहित.
चाललंय ते मला मला जेसीबी घ्यायची
चल चला.
फसून चाललंय.
चल चला. काय रे घेतल्यात? हा, आता हे रोड चालला आष्टीला, आपण आष्टीला चाललो आता. तो आता इथं खराब रोड आलाय. आता तो झोपायचं नाही जाऊ सर, मग झोपले आपल्याला जाता यायचं नाही. एखादा पुढे जायचं आपल्याला, लाईट लागली तिथं. हा, इकडे चंदू मामा उगलाय वर. कसा चंदू मामा उगलाय बघ वर, उजेड पडलाय चंदू मामाचा. हा, आणि असंच आपल्याला ह्या रोडनी जायचंय. चावी पेट्रोल टाकायचं ना गाडीत, टाक petrol.
Hi bye.
हा.
Hi bye.
Hi bye, hi hi guys कमायचं. बघ किती तिकडं आष्टीची लाईट मोठी दिसते, दिसली का हो? आष्टीच्या लाईटा पर इकडे येतो एकूण अशा सगळी सगळी आष्टी आष्टी. इथं गाय गोठ्याची लाईट बघ किती मोठी आहे. आष्टी किती लांब आहे. इकडं गाय गोठा. चला, आपल्याला जायचंय पटकन. हं? जायचं ना, चला.
माझा.
नाही.
करमत नाही बाई.
करमत नाही. एकच नंबर.
एकच नंबर.
भारी ना, गार मस्त.
तरी करमतच नाही. जांभळं लय जांभळं.
आलीत का? भारी आहेत मग. कधी खायची?
खाल्ले.
खाल्ली की.
विराज झोपलाय. हे काय आहे? म्हणजे आंबाचे.
बऱ्याच आणल्या.
हा.
बऱ्याच आणल्या.
हा, लय पिकल्यात वाटतं, आपलं पिकायला लागल्यात वाटतं. पिकायला लागल्यात आपल्या घरच्या आंब्याच्या.
काय नाही, चला.
काय म्हणलं?
चला म्हणलं. तर बघा, सूर्य आता अजून उगला नाही, पण आता सूर्य उगलच. आणि आपण ह्या साईडने आलोय मी आणि इकडून सूर्य उगणार आहे, पण विषय असा अजून काय सूर्य उगलेला नाही, तोपर्यंतच मी चाललेलो आहे गावाकडे. तर हाय गाय, सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. आणि सकाळ सकाळ म्हणजे कसं आहे, आता इकडं पाठीमागून सूर्य अजून उगायचा आहे बघा. तर सूर्य अजून उगला नाही तोपर्यंतच मी आपला चाललो. आलतो दीपालीला बी थोडंसं म्हणजे भेटणं होतंय, भेटलो आणि विराजला पण सोडलं आणि चाललो. आता रात्रीच म्हणलं होतं विराजला सोडायला चाललो, तर का चाललो होतो? तर विराज इकडं बी माझ्याकडे आला ना गावाकडं, दुकानात लय अडवून करतो, दुकानात एवढा अडवून करतो म्हणजे करतो जी नाही ती खायला तर देतो तो, त्याच्यासाठी तर करतो जी अडवून इकडं तिकडं मोकार, म्हणजे लहान लेकरू करीतच असतं समजा. पण 2-3 दिवस असं झालं की त्याला इकडं आणून सोडायचं कारण हे झालं हे एक तर काय झालं, एकदा तर रात्री आम्ही दुकान बंद करीत होतो, तो घरात चालला होता, एक कुत्रं होतं, हे कुत्र्याला हाडं मला ते कुत्रंच आलं अंगावर, ते नेमकं घरात चाललं होतं, नेमकं त्याच्या अंगावर आलं, ते त्याला धडकलं, पडलं, मग त्या लागला रडायला, घाबरला. पुन्हा एकदा काय केलं, उचलून मला जोक्यात झोपायची, नको नको म्हणलं खाली झोपू, जोक्यात टाकला, जोका सुटला, वरूनच खाली पडला, जीभ थोडी चिंगारली जातात, अशा काहीतरी चुका करतो. पुन्हा एकदा आंब्याखाली खेळत होता, दिदीने त्याला फोन नाही दिला, तो पळत पळत आला इकडं माझ्याकडं यायला लागला की धपक्यास पाडला, पाडला, तोंडात गेली माती. म्हणजे असे कुठाने आणि कुठाने करतो. मग पाणी खेळतो, अंगावर ओतीन कुणाच्या, दिवसभर त्याची चाळी चालूच असतील. बरं आता लहान आहे आणि बघायला मी नसतो, कारण मी बी आष्टीला जावं लागतं मला गॅरेजला. आणि गॅरेजचं म्हणजे कसं आहे, आपल्या गाड्याचं कसं काम करावं लागतं, टू व्हीलर गाड्याचं.
काम पण करावं लागतं. पुन्हा काय होतं, किराणा जे दुकान आहे आपलं ते दुकान पण बघावं लागतं आणि बाकी इतर बी काही काम असते ती थोडी थोडी करावंच लागते धावपळीत आणि त्याच्यामुळं मग वेळ पुरत नाही आणि विराज करतो येड्यावर. तर आता मग त्याच्यासाठी मग काय झालं, दिपाली म्हणली मला काय सध्याला करमाना, विराजला माझ्याकडे आणून घाला. तर म्हणलं ठीक आहे, 2-3 दिवस अजून इकडं राहीन. आता 3 दिवस राहिला होता आपल्याकडं, म्हणजे 3 दिवस आणि 2 रात्री आपल्याकडे राहिला होता. पुन्हा आणून सोडलं आज, आणि आज आणून सोडल्याच्या नंतर म्हणलं अजून 2-3 दिवस राहीन आणि येईल. पण आता बी काय झालं, मी सोडलंय आणि गपचिप निघालोच होतो झोपेत आहे तोवर. तो नेमकंच उठला उठला मी आपलं थोडंसं गाडी चालू करून आडबाजूला आलो थोडं सलापाच्या. तर मग कशाच काय वरून ओरडतच होता, असं रडतच होता की मला कसं काय टाकून गेले म्हणून काका किंवा मग पप्पा बी म्हणतोय. तर मग मला कसं काय टाकून गेले आणि बोलत होता तोवर मी आपलं किक मारली निघून आलो. पण आता पर्याय नाही, थोडं राहून द्या, बळच इकडं तर यायचं म्हणतोय, तसं काही नाही, पण ह्या बी करतोय. तर चला आता सूर्य पण उगलेला आहे, आता जायचंय गावाकडं. आणि तुम्हाला तर माहिती आहे आता बघू आता आपला जो रोजचाच व्यवसाय चालू आहे तो आपला करायचा आहे कंटिन्यू, कारण काम तर मला एकट्याला करावं लागतं दीपालीकडे असल्यामुळं. चला तेवढंच थोडंसं आधार म्हणून आलो, दीपाली पण दोन शब्द बोलता येतात. आणि डिलिव्हरीचे दिवस पण आता थोडे जवळ आलेत आमचे, एक आठवड्याच्या आसपास आता धरायचं, असं काही लई ही नाही. आणि त्याच्यानंतर चला मला त्याच्या अगोदर विराज तिकडे राहील आणि डिलिव्हरी झाल्यावर दवाखान्यात काही विराज राहणार नाही, पुन्हा इकडंच त्याला हाणावं लागणार आहे. त्याच्यामुळं काय नाही, असं चालूच असतात गोष्टी. तर चला आता सूर्य पण वर उगलाय, उशीर होईन दुकान उघडायला, कारण अजून कसं केलं तर अर्धा अर्धा पाऊण तास जातोच घरी जाऊस तर. तर आताच निघलो नेमकं इथून. तर चला आता निघायचं आपल्याला. आणि चला आल्या सर सर कसं की हेडिओमध्ये थोडं दीपालीला पण दाखवतो आजच्या, कारण तिला मी जास्त करून नाही दाखवत आता बरं हेडिओमध्ये, पण थोडं नॉर्मल का दाखवलं म्हणजे कसं वाटतं, काय चाललंय कसं आहे ते तुम्हाला पण कळतं. तर अपडेट म्हणून एक हेडिओ तिचा बनिला, ते तर मी तुम्हाला दाखिलची पाहिल्याची तुम्ही. आणि कसं वाटलं एकदम मस्त, म्हणजे कसं सगळंच दाखवल्यावर आणि आपली काय चाललंय आत्ता सध्याला ते पण तुम्हाला कळतं आणि चांगलं वाटतं तुम्हाला पण बघायला बी व्हिडिओ चांगलं हे केलं. त्याच्यामुळे मी दीपालीला पण दाखवलं. आता चला बराच उशीर होतोय, तर आपण टपकन जाऊ किराणा दुकानात, कारण आता सकाळ सकाळ एकदम मस्त वाटतंय, फ्रेश एकदम गार, एकदम ऊन बिन पडलंय, एकदम वातावरण इकडं एकदम निवांत, शेती बीती एकदम उन्हाचं इथं उभा राहावं वाटायचं नाही, पण आता सकाळ सकाळ किती फ्रेश आहे. तर चला लवकरच जाऊ घरी. चला आत्ता आलो दुकानात, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आता दुकान उघडलंय आणि चला आता गिऱ्हाईक चालू होईन, गिऱ्हाईक द्यावाच लागेल आपल्याला, त्याच्यामुळे म्हणलं आता पुढचा स्पेशल व्हिडिओमध्ये भेटू आपण पुन्हा. आणि जर व्हिडिओ आजचा चांगला वाटला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी केलेलं नसेल त्यांनी, म्हणजे नवीन कोणी व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. सबस्क्राईब करा आणि ज्यांनी केलेलं असेल त्यांनी लाईक करा, म्हणजे तेवढंच थोडंसं चांगलं वाटतं. चला आला आमचं गिऱ्हाईक चालूच आहे लगेच.